बाकी 27 नक्षत्रांमध्ये फक्त 6 नक्षत्रांनाच ही फॅसिलिटी आहे, बाकी 21 नक्षत्रांना ही फॅसिलिटी नाही. ती फॅसिलिटी म्हणजे अशी की ह्या लोकांना एक वेगळं वरदान प्राप्त आहे, म्हणजे की यांना वेगळं एक गॉड ब्लेसिंग या नक्षत्रांमधल्या लोकांना येतं. ते म्हणजे असं की एखादी गोष्ट जर यांना असं वाटलं खूप मनापासून की ही गोष्ट मला पाहिजे आणि त्या गोष्टीकरता त्यांनी नुसते प्रयत्न करायला सुरुवात केली तर डेफिनेटली ती गोष्ट त्यांच्या नशिबामध्ये नसेल तरी ती गोष्ट त्यांना प्राप्त होते. म्हणजे 100% ही गोष्ट त्याच्या नशिबामध्ये नाही, पण त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आणि त्याची पूर्णपणे इच्छा आहे की मला हे प्राप्त करायचं आहे, तर ते दैव किंवा त्याला बाकी भाग म्हणा की त्या याच्याने भाग्याने ते तुम्हाला प्राप्त होतच. म्हणजे तर ही या लोकांमध्ये सर्वात मोठी वेगळी केतूची देणगी आहे. याचं कारण असं आहे की जसं प्रिवाइज डेटमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शरीराची पुन्हा पुन्हा निर्मिती होत राहते, परंतु आत्मा तोच आहे. तर पाठीमागच्या जन्मामध्ये ज्यावेळेला यांनी शरीर धारण केलेलं असतं आणि यांचा डेथ झालेला असतं, ते डेथ यांचं त्यावेळेला मृत्यूयोग नसतो यांचा, म्हणजे प्रत्येक वेळेला डेथ होतं त्यावेळेला मृत्यूयोग असतोच असं नाही. याच्यावर एक एपिसोड पण आपण स्पेशली केलेला आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी नॅचरल कॅलॅमिटी झाली, त्याच्यामध्ये 1000 लोक वाहून गेले, तर मग 1000 लोक वाहून गेले त्याच्यामध्ये महापुरामध्ये, तर मग त्या हजारच्या हजार लोकांचा मृत्यूयोग होता का? तर नव्हता, म्हणजे 100 लोकांचाच होता, पण 900 लोक केवळ त्याच्यामध्ये बळी पडले गेले. मग जे बळी पडले गेले ना त्या लोकांची त्याच्यामध्ये कुर्बानी ठरली की त्यांचं आयुष्य होतं तरी पण त्यांचा तो बळी गेला. मग त्यांच्याकरता वेगळी फॅसिलिटी देण्याकरता त्यांचा जन्म नेक्स्ट बर्थमध्ये, जेव्हा आत्ताच्या बर्थमध्ये येतो या केतूच्या नक्षत्रांमध्ये येतो आणि केतूच्या नक्षत्रामध्ये आल्यानंतर पाठीमागच्या जन्मामध्ये यांनी कुर्बानी केलेली आहे, म्हणून या जन्मामध्ये यांनाही फॅसिलिटी असते की एखादी गोष्ट यांच्या नशिबामध्ये नाही तरी ती गोष्ट त्यांना प्राप्त करून द्यावी लागते. तर हा सर्वात मोठा पहिला ॲडव्हान्टेज या केतूच्या नक्षत्रांच्या बाबतीमध्ये येतो की तुम्ही एखाद्या गोष्टीचं जर ॲक्सेप्टेशन केलं, एखाद्या गोष्टीकरता नुसते प्रयत्न करायला सुरुवात केले, ती गोष्ट तुमच्या नशिबामध्ये नसेल तरी ती 100% तुम्हाला प्राप्त होईल. याच्यावर एक छोटंसं उदाहरण देतो की अश्विन नक्षत्रामधले म्हणजे एक मुलगा होता आणि त्याचा विवाह करायचा होता लव्ह मॅरेजच्या हिशोबाने वगैरे, परंतु त्या मुलीच्या घरचे सगळे ऑपोजमध्ये, ह्याच्या घरचे सगळे ऑपोजमध्ये, म्हणजे हे दोघं जण म्हणजे प्रियकर आणि प्रेयसी सोडले तर बाकी त्या लग्नाला ॲग्री कोणीही नाही. आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अँगलनी सांगितलं, कोणी ज्योतिषांकडे गेलं त्यांनी सांगितलं की नाही नाही हे करू नका, त्यांच्या गुरूंकडे गेले ते म्हणले की नाही नाही तुम्ही हे करू नका. आणि त्याच्यानंतर मग सायमल्टेनियस एक दिवस तो आपल्याला येऊन भेटला आणि म्हणला असं असं आहे आणि काय करायचं. ते त्याचं फक्त नक्षत्र बघितलं की त्याचं ashvininakshatra आहे. तर अश्विनी नक्षत्रावर मी म्हटलं की काय मग तुला शंका आहे? तो म्हणतो अहो कोणीच पॉझिटिव्ह नाही, एकही व्यक्ती पॉझिटिव्ह नाही आहे म्हणजे, आणि खर्च करायचं हा माझ्यापुढे मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे त्यामुळे त्याला सांगितलं की तुझं ashvininakshatra आहे, जी गोष्ट जर तुझ्या नशिबात आहे तर ती 100% मिळेल म्हणजे, आणि तू पूर्णपणे पॉझिटिव्ह राहा आणि जसं तू ॲक्शन घेशील त्याप्रमाणे त्या सगळ्या गोष्टी बदलायला सुरुवात होईल. म्हणजे हे डेफिनेटली लग्न होईल आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे तुझे आई वडील आणि तिचे आई वडील हे सगळेजण लग्नाला असतील. आणि मग त्या दृष्टिकोनातून तो पॉझिटिव्ह झाला. मग त्यांनी विचारलं की काय करू याच्यामध्ये, तर मी म्हटलं तसं पण तुमच्या कोणी सपोर्टला नाही आहे तर तुम्ही रजिस्टर मॅरेज करा. तर रजिस्टर मॅरेज प्रोसिजरला कसं असतं की 1 महिना अगोदर तुम्हाला इंटिमेशन द्यावी लागते जाऊन कोर्टाला समोर. तर त्याप्रमाणे त्यांनी इंटिमेशन दिली, त्याप्रमाणे फॉर्मॅलिटी त्यांनी कंप्लीट केली आणि ते कंप्लीट करून घरी आले. आणि मग ज्यावेळेला घरच्यांनाही कळलं की आता हे 1 महिन्यात मॅरेज करणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचा अपोज आहे वगैरे, तर ते सगळं अजून वातावरण तप्त झालं म्हणजे. आणि एकच घटना त्याच्यामध्ये अशी घडली की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या मुलीचा जो मामा होता त्याची मुलगी पळून गेली. त्याची मुलगी पळून गेल्याच्या नंतर म्हणजे की असं झालं की त्या मुलीने बघितलं असेल हे जर भाचीच्या बाबतीत एवढं स्ट्रिक्ट आहे तर माझ्या बाबतीत किती स्ट्रिक्ट राहील, म्हणून ती पहिलीच पळून गेली. आणि ती पळून गेल्यानंतर या सगळ्या लोकांचे डोळे उघडले की उद्या ही पण जर पळून गेली असती तर आपलं पूर्णपणे नाक कापलं गेलं असतं. मग ॲटलिस्ट ही शेवटपर्यंत आपण फॉर या दृष्टिकोनातून वाट तरी बघतायत. आणि मग ती सिंपती घेऊन ते जॉईनिंग झाले, मग मुलीकडचे पॉझिटिव्ह झाले, मग ते मुलाकडे आले, मग ते झालं आणि मग सविस्तररित्या त्याच तारखेला त्यांनी रजिस्टर मॅरेज पण केलं आणि व्यवस्थित प्रोग्राम पण पार पडला. आज त्यांचं लग्नसुद्धा, वैवाहिक जीवनसुद्धा खूप यशस्वीरित्या आहे किंवा व्यवस्थित चालू आहे. मग त्यावेळेला त्यांनी प्रश्न विचारला की एवढ्या सगळ्या लोकांनी नाही मला कशाबद्दल सांगितलेलं होतं आणि तुम्ही कुठल्या गोष्टीवर असं हो सांगितलं. त्यावेळेला मी त्याला सांगितलं, बघ तुझं Ashwini Nakshatra आहे, तू जर एखादी गोष्ट प्रयत्नवादी राहिलास आणि एखाद्या गोष्टीवरती तू ॲक्सेप्टेशन केलंस तर ती गोष्ट तुला डेफिनेट मिळणार आहे. म्हणजे तर हा सर्वात मोठा ॲडव्हान्टेज या राशीच्या लोकांचा येतो. दुसरा मोठा ॲडव्हान्टेज या लोकांचा असा येतो की या लोकांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी म्हणजे की अधिकारप्रदाच्या असतात त्या अधिकारपदाच्या गोष्टी प्राप्त होतात. म्हणजे तुम्हाला अश्विनी नक्षत्राचा, मघा नक्षत्राचा आणि मूळ नक्षत्राचा माणूस कुठेही नॉर्मल लेवलला भेटणार नाही की तो तुम्हाला भेटेल तो ऑफिसर लेवलला भेटेल, व्यवसायामध्ये भेटेल तर व्यवसायामध्ये तो अशा ठिकाणी की शेठ असेल, त्याच्या हाताखाली 8-10 लोक असतील म्हणजे कामाला. तुम्ही बँकेमध्ये गेलात तर तो मॅनेजर पदावरती बसलेला जो माणूस आहे त्याला तुम्ही जर कुतूहलाने विचारलं तर तुमच्या लक्षात येईल की तो या 3 नक्षत्रांमधलाच असतो. म्हणजे तर या नक्षत्रांमध्ये अथॉरिटी माणसाच्या हातामध्ये कायम चांगल्या स्वरूपाची असते, अधिकार चांगल्या स्वरूपाचे असतात आणि याच्या व्यतिरिक्त ते काम करत असताना त्यांना दैव आदानी इझिली प्रत्येक गोष्ट होत जाते. म्हणजे एखादं टार्गेट अचीव करायचं असेल तर ते टार्गेट त्यांचं इझिली अचीव होतं, एखाद्या गोष्टीमध्ये कम्प्लिटेशन करायचं असेल तर ते कम्प्लिटेशन पूर्णपणे होतं. आणि प्रत्येक ठिकाणी हे गेल्यानंतर यांच्यावरती जबाबदाऱ्या येत राहतात. म्हणजे की कुठेही असं होत नाही की हे लोक गेले आणि यांच्यावर जबाबदारी आल्या नाही, तर जबाबदाऱ्या येत राहतात. पण मेन ॲडव्हान्टेज असा हा राहतो की त्या जबाबदाऱ्या त्यांच्याच्याने पूर्णपणे पार होत राहतात. तर अशा प्रकारे ही नक्षत्र आहेत म्हणजे की ज्याच्यामध्ये फॅसिलिटी आहे की तुम्ही मनामध्ये जी गोष्ट ॲक्सेप्ट कराल आणि त्याकरता प्रयत्न कराल ते डेफिनेट तुम्हाला प्राप्त होईल.